26 ते 35 बैलगाडी मालक तयार राहा. 26 ते 35 दोनच गट खाली राहिले. 26 ते 35 गाडी मालक तयार राहा.
2ला बलमा आणि भवानी, 3ला पिंट्या आणि मुंग्या, 4ला सुलतान आणि हरण्या, 5ला भारत आणि हरण्या, 6ला सर्जा आणि डस्टर, 7ला बावऱ्या, 8ला मथुर आणि
वेळ लावू नका, सहकार्य करा.
बापू बापू 17चा निकाल एवढा बघा, बैल मालकाला दाखवा तेवढा 17चा निकाल.
गड क्रमांक 23 चा निकाल. गड क्रमांक 23 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न निवांश अजय भोसले धोंडेवाडी आणि अमोल सेठ मारुती दिसले पिंपरी यांचा राजा आणि सम्राट या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
स्वयंसेवकांना विनंती आहे, बेकायदेशीर ड्रोन जो पळतोय हवेत उडतोय तो कोणाचा म्हणून जप्त करून टाका ड्रोन.
मथुर आणि बावऱ्या आणि 9ला
तो ड्रोन मालक ड्रोन ताब्यात घ्या, निदान फोडून टाकला जाईल.
पाखरे आणि शिवा.
कोणाचे ड्रोन आहेत ते दोन?
सुटला गड क्रमांक 24 हिंद केसरी भव्य आणि दिव्य पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानाचा गड क्रमांक 24 पदोय आणि 24 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र?
कुठे
अतिशय सुंदर लढत.
सरा माग, सरा माग.
कसं वाटतंय?
त्यांना मथुर बघायचा.
सोपं नाही.
हॅलो.